सिंदखेड राजा तालुक्यात बुधवारपासून सुरू असलेल्या संततधार पावसानं गुरुवारी अचानक रौद्ररूप धारण केले. तालुक्यातील देऊळगाव कोळ भागात ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली. शेकडो हेक्टर शेतीमधील पिकांचं नुकसान झाले. काही ठिकाणी विहिरी खचल्यात, शेतातील सोयाबीन आणि स्प्रिंकलरचे सेट वाहून गेले. एकूणच अस्मानी संकटानं शेतकरी पूर्णपणे खचला असून सरकारनं तत्काळ मदत द्यावी अशी मागणी होतीय. देऊळगाव कोळ शिवारात मुसळधार पावसानं अक्षरशः हाहाकार माजवला. या ढगफुटीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालंय. शेतातील उभे पिकं पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहून गेली असून अनेक ठिकाणी मातीची धूप झाली आहे. हळद, कापूस, सोयाबीन, मका, तूर अशा प्रमुख खरीप पिकांना मोठ्या प्रमाणावर फटका बसला आहे. काही ठिकाणी पाणी अजूनही शेतात साचलेलं आहे. ढगफुटीमुळे अनेक ठिकाणी पिकांचं व शेतातील आर्थिक संकट उभं राहिलेलं आहे. महसूल प्रशासनानं तातडीनं सर्वेक्षण करून मदतकार्य सुरू करावे व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. Shivshahi News प्रतिनिधी आरिफ शेख, सिंदखेड राजा.
अरे बाबा, अरे मा मग पुढं पुढं मागं झालं नाही, पुढं झालं. या इकडे मदत. ऐ नाव शान गाडी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.